मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. गेले 3 दिवस पाऊस अजिबात विश्रांती न घेता कोसळतोय, त्यामुळं कुठं बाहेर जाणं येणंही शक्य नाही अशी परिस्थिती झालेली आहे. सगळीकडे धुसर धुसर दिसत आहे आणि समोर आमच्या ॲक्च्युली एक डोंगर आहे, तो डोंगर पूर्णपणे ढगाने झाकून गेलेला आहे. तर सुंदर दृश्य आहे आणि त्याच्याबरोबरच ॲक्च्युली होम अरेस्ट झाल्यासारखी परिस्थिती आहे. घरातून बाहेर पडणं शक्य नाही, त्यामुळे जास्ती शेतामध्ये सुद्धा जाणं येणं होत नाही आहे. पण पुढच्या रीलमध्ये तुम्हाला दाखवतोय. आता समोर जे रताळ्याचे वेल आहेत ते भरगच्च झालेले आहेत, ते दिसत आहेत तुम्हाला, पण त्यांचं जवळ जाऊन शूटिंग घेऊन तुम्हाला दाखवेन नंतर.